नमस्कार, मी सीताराम गावडे, संपादक, कोकण live breaking news channel. आपणा सर्वांचं कोकण लाईव्ह ब्रेकिंग न्यूज चॅनलमध्ये स्वागत. सध्या संपूर्ण जगात गाजत असलेल्या भारतातील वैद्यकीय प्रवेश परीक्षा अर्थात नीट पेपर फुटीचे धागेदोरे आता विविध माध्यमातून जनतेसमोर येत आहेत. आता नीट पेपर फुटी प्रकरणात दोन जिप प्राथमिक शिक्षकांचा सहभाग असल्याचा एटीएसला संशय आहे. वैद्यकीय पदवी प्रवेशासाठी महत्त्वाच्या मानल्या जाणाऱ्या नीट परीक्षेचा घोटाळा आता जनतेसमोर आणि जगासमोर आला आहे. शिक्षकांना अटक झालेली आहे. एक लातूरमधले राहणारे संजय तुकाराम जाधव हे मूळचे बोथी तांडा, तालुका चाकूर, जिल्हा लातूर येथील रहिवासी असून ते सध्या सोलापूर जिल्ह्यातील टाकळी जिल्हा परिषद शाळेत कार्यरत आहे. तर दुसरे संशयित आरोपी लातूरच्या अंबाजोगाई रोड भागात राहणारे जमील अमरखान पठाण हे आहेत. फुटीचे कनेक्शन सिंधुदुर्गात कसे, याचा हा महत्त्वाचा उलगडा. या नीट पेपर फुटीतील मुख्य संशयित आरोपी संजय तुकाराम जाधव हे सावंतवाडी तालुक्यातील मडोरा गावातील जिल्हा परिषद शाळेमध्ये मुख्याध्यापक होते. ते जिल्हा परिषद शाळेमध्ये मुख्याध्यापक असताना अनेक प्रकरणं त्यांची वादग्रस्त ठरलेली आहेत. अनेक प्रकरणात ते संशयीचा भोवरा त्यांच्याजवळ होता. अनेक प्रकरणात त्यांच्यावर उठाव झालेले आहेत. त्यामुळे संजय तुकाराम जाधव यांचं सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अनेक मुख्याध्यापक, अनेक शिक्षक संघटनांचे नेते यांच्याशी जवळचा संबंध आहे. त्यामुळे तुमच्या मुलांना मी पास करून देतो, मला एवढी रक्कम द्या ना, अशी कुठेतरी बोलणी झाली काय? का या नीट फुटीचे पेपर फुटीचे कनेक्शन सिंधुदुर्गात आहे का? काही पालक यामध्ये भरडले गेलेले आहेत का? काही पालकांकडनं मोठी रक्कम उचलली गेली आहे का? याचा शोध घेणं अत्यंत गरजेचं आहे. कारण संजय तुकाराम जाधव यांची पार्श्वभूमी ही गुन्हेगारी स्वरूपाची आहे आणि संजय तुकाराम जाधव सिंधुदुर्गात वादग्रस्त ठरलेले मुख्याध्यापक आहेत. त्यामुळे संजय तुकाराम जाधव यांचे बँकेमध्ये असलेली सर्व खाती, त्यांच्या गुगल पे मार्फत किंवा फोन पे मार्फत झालेले सर्व व्यवहार तपासावे, जेणेकरून त्यांचं सिंधुदुर्गातील कनेक्शन उघड होईल.